भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या संगनमताने मतदार यादीत घोटाळे करून मतचोरीद्वारे सत्तेवर आरूढ झाल्याचा काँग्रेस पक्षाचा आरोप असून ही केवळ राजकीय बाब नसून प्रत्येक मतदाराच्या विश्वासाचा व लोकशाहीचा अवमान असल्याचे काँग्रेसने स्पष्ट केले. भारतीय लोकशाही व संविधानाच्या रक्षणासाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या हाकेला प्रतिसाद देत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता चंद्रपूर शहरात "मतदान चोर, खुर्ची सोड" असा घोषणा देत भव्य कॅन्डल व मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले.
दोन महिन्यापासून आपण बघून राहिले की या देशाची संसद ही ठप्प पडलेली आहे. या देशाची संसद ठप्प पडण्याचं कारण असं आहे की देशामधील आणि हे राज्यकर्ते आहे, या देशामध्ये संसद चालवणारा जो लोकसभेचा स्पीकर आहे तो कुठल्याही प्रकारे आमच्या विरोधी पक्षनेत्याच्या नेत्याला बोलू देत नाही, संसदेमध्ये विरोधी पक्षाच्या खासदाराला बोलू देत नाही. देशाने बघितलं असेल की उपराष्ट्रपतीचं काय झालं, ज्या उपराष्ट्रपतीला रातोरात राजीनामा द्यावा लागला त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की त्या उपराष्ट्रपतींनी जो अभि अभियोग जो जो सुप्रीम कोर्ट जजच्या विरोधामध्ये चालवायचा होता त्याची संमती दिली, त्यामुळे त्या उपराष्ट्रपतीला रातोरात राजीनामा द्यावा लागला. हे सरकार हुकुमशाहीच्या पद्धतीने चाललेलं आहे. आणि आपण बघितलं असेल की मागच्या दोन महिन्यापासून हे जे मताच्या संबंधामध्ये चर्चा सुरू झालेली आहे ती चर्चा कुठंतरी त्या चर्चेला चर्चेच्या बद्दल लोकांना वाटलं पाहिजे की या देशामधील सरकार असो की राज्यामधील सरकार असो, ही मताच्या चोरीमुळे आलेली सरकार आहे, ही काही नियमानुसार आणि मता मतं टाकल्यामुळे आलेली नाही आहे. आणि आपण बघितलं असेल की निवडणूक आयोग हा कुठंतरी प्रधानमंत्र्याची कठपुतली बनलेला आहे, तो कुणाच्याही बद्दल कुठलाही निकाल देत नाही आहे. राज्यामध्ये सुद्धा जेव्हा उद्धव उद्धव सेनेचे आणि पवार साहेबांचे माणसं फुटून वेगळा पक्ष बनवला, त्याचं डिस्क्वालिफिकेशन सुद्धा अजून झालेलं नाही आहे. या सगळ्या गोष्टीसाठी जेव्हा मागच्या तीन दिवसाच्या पूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी तीनशे खासदारासोबत पार्लमेंटवर पार्लमेंटमधून निवडणूक आयोगावर जेव्हा मोर्चा काढला, तो मोर्चा त्यांनी काढू दिला नाही आणि राहुलजी गांधी यांनी कर्नाटकमध्ये उत्तर बेंगलोरमधील मधोपुरा नावाच्या विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या प्रकारे मताची चोरी झालेली आहे, ज्या प्रकारे तिथं सात विधानसभा मतदारसंघ असतात, सहामध्ये काँग्रेस पुढे आहे आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये बी जे पी एक लाख मतांना पुढं आहे. ते एक लाख मतं कुठून आले आणि कसे आले हे राहुल गांधींनी पुराव्यानिशी लोकांना दाखवून दिलं. परंतु हा निवडणूक आयोग कुंभकर्णी झोपेमध्ये आहे, त्यामुळे त्याची झोप उडव- त्याची झोप मोडण्यासाठी आणि या सरकारला जागे करण्यासाठी आज आम्ही ह्या मशाल मशाल मोर्चा आयोजन केलेलं आहे.